नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या गोमय शाडूच्या गणेश मूर्तीचा विक्री शुभारंभ संपन्न. काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या संकल्पनेतून गोमय शाडूच्या गणेश मूर्तीचा विक्री शुभारंभ नुकताच कोडोली येथे कणेरी मठाचे कार्यकारी संचालक यशोवर्धन बारामतीकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. पंचमहाभूतातील जलतत्वाचे प्रदूषण थांबवण्यासाठी आदरणीय काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या संकल्पनेतून गोमय व माती यांच्या मिश्रणातून गोमय गणेश मूर्ती यावर्षी बाजारात उपलब्ध झालेल्या आहेत. या मूर्तीचा विक्री शुभारंभ माऊली गोशाळा कोडोली या ठिकाणी संपन्न झाला. गोमय गणेश मूर्तीचे विसर्जन पाण्यामध्ये केल्यानंतर पाण्याचे शुद्धीकरण होते, तर पाण्याचे प्रदूषण थांबवण्यासाठी मदत होते. तसेच ही मूर्ती अग्निरोधक आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस मुक्त पर्यावरणास आपण यावर्षीचा गणेश उत्सव साजरा करू शकतो. गोमय वसते लक्ष्मी या न्यायाने गणेश आणि लक्ष्मी या देवतेचे पूजन आपल्याकडून होईल. त्यामुळे घरातील वातावरण आनंदी आणि सकारात्मक ऊर्जेचे निर्माण होईल. यामुळे यावर्षीचा गणेश उत्सव आपण गोमे गणेशच्या मूर्तीबरोबर साजरा करूया, असे आवाहन यशोवर्धन बारामतीकर यांनी केले.
गणपतीची मूर्ती आहे ती 50% गाईचं शेण व 50% माती या मिश्रणातून तयार करण्यात आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ आहे की ही पर्यावरण पूरक आहे. कारण प्रत्येक वेळी आपण बघतो की पर्यावरणाला अनुकूल अशा गणेश मूर्ती उपलब्ध होत नाहीत आणि विसर्जनाच्या वेळी हा एक प्रश्न निर्माण होतो की पर्यावरणासाठी अनुकूल अशा मूर्ती कुठे मिळतील आणि म्हणून अशा मूर्तींची खरेदी करणं हे क्रमप्राप्त आहे.
यावेळी माऊली गोशाळेचे सदस्य रुपाली पाटील, समाधान पाटील, पोपट देसाई, पुष्पा बारामतीकर, अक्षय खुडे, अमित कायंगडे आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.